मित्रांनो, खिशात नेहमी ठेवा या दोन वस्तू, समोरची व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचू लागेल. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दोन वस्तू खिशामध्ये ठेवल्याने समोरची व्यक्ती आपल्याकडे आकर्षित होईल. ज्या लोकांना आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी कंपनीत मान मिळत नाही, जर जर तुमच्या जवळच्या व्यक्ती तुमचा सतत अपमान करतात, अगदी लहान सहान गोष्टीवरून तुमची चेष्टा केली जाते, तर हा उपाय आपल्यासाठीच आहे. तसेच स्त्री असो किंवा पुरुष असो, अनेकदा घरातील स्त्रियांना सासरच्या मंडळींचा त्रास होतो. अगदी त्यांचा नवरासुद्धा त्यांचे म्हणणे ऐकून घेत नाही आणि सतत टोमणे मारले जातात. तर अशा महिलासुद्धा हा उपाय करू शकता, या त्रासापासून आपली सुटका करून घेऊ शकता. मित्रांनो, जर ऑफिसमध्ये, फॅक्टरीमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी तुम्हाला मान मिळत नाही, तेव्हा तुमच्या बॉसकडून किंवा वरिष्ठाकडून तुमची पिळवणूक केली जाते. अशा वेळी सुद्धा काही ठिकाणी आपण हा उपाय बिनदिक्कतपणे वापरून पहा. थोडक्यात सारांश असा आहे की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला विनाकारण त्रास होतो, तुमची कामे अडचण जास्त महत्त्वाचे काम आहे, जे तु काम तुम्ही करायला जाताना समोरची व्यक्ती ते काम करण्यास नकार देते, ती व्यक्ती कधीच होकार देत नाही. अशा वेळी समोरच्या व्यक्तीवर आपली मोहिनी निर्माण करण्यासाठी, आपला ठसा उमटवण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला दोन सामग्रीची गरज आहे. पहिली सामग्री म्हणजे मोरपीस होय. मोरपिसाचा हिंदू धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि इतरही तंत्रमंत्रशास्त्रात फार मोठा महात्म्य अगदी पूर्वीपासून सांगितलेला आहे. मोरपीस हा मोहिनीचं एक रूप आहे. तो सर्व वस्तूंना एक त्या जड असो किंवा सजीव, प्रत्येक वस्तू प्रत्येक वस्तू स्वतःकडे आकर्षित करण्याचं काम करतो. तर असा एक मोरपीस आपणास घ्यावयाचा आहे. छोटा मोठा कोणताही घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे कोबीचं पान होय. त्या कोबीचं एक पान किंवा पानाचा एक तुकडा फक्त आपण घ्यायचा आहे. पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने जर आपण हा उपाय करून पाहिलं तर त्याचा रिझल्ट हे नक्की मिळतात, हे अगदी खात्रीने आम्ही सांगू शकतो. तर त्यांना दोन प्रकारच्या सामग्री, पहिली गोष्ट म्हणजे मोरपंख आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोबीच्या पानाचा छोटासा तुकडा होय. तर या दोन वस्तू आपण घ्यायच्या आहेत. या दोन वस्तू एकत्रितपणे आपल्या खिशामध्ये आपण सतत बाळगायच्या आहेत. जर तुम्ही लेडीज आहात आणि अशी वस्त्र परिधान करत आहात की ज्यामध्ये पॉकेट नाही, तर अशा वेळी आपण आपल्या पदराला किंवा आपल्या ओढणीला या दोन वस्तू बांधून ठेवू शकता. त्याहीपेक्षा उत्तम गोष्ट अशी की आपण केसामध्ये जर या दोन वस्तू आपण लावल्या तर त्याने सुद्धा आपल्यामध्ये प्रचंड मोहिनी निर्माण होते आणि समोरच्या व्यक्तीवर आपला ठसा उमटतो. समोरची व्यक्ती आपल्याकडे आकर्षित होते आणि आपण जे जे बोलू ते समोरची व्यक्ती मान्य करू लागते.
ज्यांना ज्यांना हा अशा प्रकारचा त्रास आहे ते उपाय नक्की करून पहा. या दोन्ही वस्तू आपण वारंवार बदलू शकता. आठवड्यातील कोणत्याही वारी हा उपाय करता करता येण्यासारखा आहे. तसेच घरात याबद्दल कुठेही वाच्यता करू नका. विशेष करून ज्यांना तुम्हाला आकर्षित करू इच्छिता त्या लोकांना कुठल्याही प्रकारे आपण कल्पना द्यायची नाही, कारण सर्व प्रकारचे टोटके आणि उपाय गुप्त असतात. तशी वाच्यता केल्यास त्याचा प्रभाव कमी होत असतो. ही सामग्री आपण पुन्हा पुन्हा बदलू शकता, त्याचा पुनर्वापर करता येतो.